लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
आज राहुरी खुर्द येथील बुवासाहेब मंदिर येथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासाठी शोकसभा घेतली गेली. सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी स्वर्गीय कर्डिले यांच्या कार्याच्या माध्यमातून आठवणींना उजाळा देत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. कर्डिले यांच्याकडे काम घेऊन गेलेला कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असो, कुठलीही पर्वा न करता काम सांगा, एका फोनवर काम फत्ते व्हायचं, अशा लोकप्रिय नेत्याला आपण सर्वजण कायमचं मुकलोय, अशा भावना व्यक्त करत दुःखद अंतकरणानं स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली गेली. शोकसभेची प्रस्तावना कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार डोळस यांनी केली, तर प्रतिमेला पुष्पहार ज्येष्ठ नेते गेणूभाऊ तोडमल यांनी अर्पण केला.
परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं, सर्वांचं सांत्वन करो.
माझ्या कुटुंबियाच्या वतीने, मालपाणी कुटुंबीय व कुमावत कुटुंब, राहुरी खुर्द ग्रामपंचायत व तसेच राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने मी कर्डिले साहेबांना भावपूर्ण आदरांजली आणि श्रद्धांजली वाहते.
असं व्यक्तिमत्व होतं, त्याने तालुक्यात, नगर जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण केली होती. त्यांचं सांगायचं झालं ते कधी माणूस त्याला पाहिलं ओळखायचं झालं थांबणार, बोलणार, असं व्यक्तिमत्व परत होणार नाही आपल्या नगर जिल्ह्यामध्ये.
कामाचा माणूस म्हणण्यापेक्षा त्यांच्या आवाजामध्ये, त्यांच्या नावामध्येच काम होतं. त्यांनी कुठल्याही त्यांचा दबदबा नुसता राहुरी मतदारसंघ नव्हे, राहुरी नगर जिल्हा नव्हे, पूर्ण राज्याच्या राजकारणावर त्या साहेबांचा जो दबदबा होता तो फक्त नावावर त्यांचे कामं व्हायचे. कर्डिले साहेबांनी पाठवलं म्हणजे तुम्हाला मंत्रालयामध्ये काही लोकांना अनुभव आलेच असतील. साहेबांचं नाव सांगितलं का कुठलंही काम अडत नव्हतं. अशा या माणसाला मी माझ्या चव्हाण कुटुंबियाच्या वतीने, राहुरी खुर्द ग्रामपंचायतचे सचिव या नात्याने ग्रामपंचायतच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो.
यावेळी आयुब पठाण, पुंजाजी आघाव, शिवाजी शेंडे, अश्विनी कुमावत, प्रदीप पवार, नरेंद्र शेटे, अमोल डोळस, दिलीप आघाव, अशोक तोडमल, निसार शेख, बाबासाहेब पोपळघट, बाबासाहेब शेडगे, भाऊराव शेडगे, रफिक शेख, राजेंद्र खोजे, नानाभाऊ तोडमल, सचिन शेटे, राजू क्षीरसागर, एकनाथ माळी, जितेंद्र गिरासे, राजू वाघमारे, सतीश पावटे, राजू भांड, गोरख चोपडे, अक्षय पाटोळे, पवन गिरासे, गणेश चोपडे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
ग्रामपंचायतीचे सचिव चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.